नमस्कार, मी मोगलाजी शिरशेटवार. दिवाळीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चहा फराळाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेले आलेले आहे. तसेच या ठिकाणी सुंदर बदकम्मा सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस निमित्त दिनांक तीन तारखेला येणाऱ्या सोमवारी या ठिकाणी बक्ष बदकामानिमित्त सर्वांना बक्षीस, प्रथम बक्षीस, द्वितीय बक्षीस, तृतीय बक्षीस व तसेच आणखी पाच बक्षीस या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. व या या ठिकाणी होम मिनिस्टर अभिनेता ओम जा यादव पुणे व तसेच शाहीर रमेश गिरी नांदेड यांचा पण या ठिकाणी कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. देगलूर शहरातील सर्व म्हणजे मायबाप जनतेला व तसेच माय माझे व सर्व माता भगिनींना, सर्व बंधूंना, सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की दिनांक तीन तारखेला सर्वांनी भक्तापूर रोड माझ्या घरी सर्वांनी उपस्थित राहावे व सर्वांनी चहा फराळाचा स्वाद घ्यावा व तसेच होम मिनिस्टरचा कार्यक्रम या ठिकाणी तर त्याचं पण सर्वांनी उपस्थित राहावं असं मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामाजिक, राजनीतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए E J T V news live.